आप देख रहे हैं Tuljapurnama News.
जो उपक्रम केलेला आहे तो म्हणजे दिनदर्शकाचा प्रकाशन सोहळा. आणि त्या दिनदर्शक म्हणजे जे तुळजाभवानी देवीचे पद कवणे जे आहेत ते प्रत्येक महिन्याच्या कॅलेंडरच्या याच्यावर घेतलेले आहेत. तर ह्याच्यामागे एकच उद्देश आहे की की घरी जरी बसले कोणी आपल्या सर्व तुळजापूरवासियामध्ये प्रत्येक जणाला तुळजाभवानीची पक्षाळ म्हणून माहिती आहे की तुळजाभवानीची पक्षाळ नवरात्रोत्सवात बी सर्व गावकरी येतात व शाकंभरी नवरात्रोत्सवातही सर्व गावकरी येतात. तर ज्यांना कोणाला देवळात मंदिरात येत येत नाही तरी ते पक्षामंडळाचे दिनदर्शक घेऊन जरी वाचले तिथं टी व्ही समोर आज लाईव्ह दर्शन सगळ्यांना असतं. तर ते पद जरी त्यांनी घरी बसून जरी म्हणलं तर त्यांची सेवा सुद्धा तिथून सुद्धा पोहोचल. तर माझं असंच म्हणणं आहे की तुळजाभवानीचे जे उत्सव असतात, आता शाकंभरी नवरात्र उत्सव तर आहेच आहे, पण विविध मंदिरातील जे उत्सव आहेत ते तुळजाभवानीचे उत्सव म्हणजे जगाची जगज्जननी आई तुळजाभवानी हिचे उत्सव अशा पद्धतीने साजरे झाले पाहिजे की जे विश्वात कुठेही झाले नाही तर त्या पद्धतीनुसार हे उत्सव चांगले आणि मोठ्या प्रमाणात झाले पाहिजे. तर ह्याची प्रेरणा म्हणजे मी एकोणीसशे बहात्तर साली आमचे पूर्वज गुरु जे होते तुकोजी बुवा म्हणून, त्यांनी एकोणीसशे बहात्तर साली हा गावकऱ्यांना घेऊन जो शाकंभरी उत्सव आहे तो त्यावेळेस एकोणीसशे बहात्तर साली जो आपल्या महाराष्ट्रात व देशात खूप मोठा दुष्काळ पडला होता, तर त्या एकोणीसशे बहात्तर साली सर्व गावकरीला घेऊन सर्व समाजातील लोकांना घेऊन जो आमच्या पूर्वज गुरूंनी उत्सव चालू केला. तर मंदिरामध्ये मी ज्यावेळेस तुळजाभवानीच्या सेवेसाठी मठाचा दत्तगिरी झाल्यानंतर मी आलो त्यावेळेस काय आमच्या पूर्वज गुरूंचे काय गोष्टी वाचल्या मी, तर त्यावेळेस ही शाकंभरी उत्सव म्हणजे होत होता पण एवढा मोठ्या प्रमाणात साजरा होत नव्हता. तर मी पक्षामंडळाचे अध्यक्ष व पक्षामंडळाच्या सर्व सदस्यांना घेऊन असं म्हणलं की आपण तुळजाभवानीच्या मंदिरातले जे उत्सव असतात ते खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि तुळजाभवानीच्या सेवेमुळं जे उत्सव मोठ्या प्रमाणात करायचे आहेत तर सर्वांनी आपण एकत्र येऊन हे उत्सव साजरे करूया. मग त्यामुळे पक्षामंडळ स्थापन केली, पक्षामंडळाचे सर्व सदस्याची नेमणूक केली, पक्षामंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पक्षामंडळाचे सदस्य व त्यातील पद कवणी जे होते त्यातील जरा काही त्रुटी होत्या तेही सुधारणा केल्या. आणि पक्षामंडळाच्या माध्यमातून जे विविध धार्मिक कार्य असतात मंदिरातले, म्हणजे मंदिराचे धार्मिक कार्य म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून ते नवरात्राच्या अं, नवरात्रोत्सवातले जे कार्यक्रम असतात, म्हणजे थोडक्यात चैत्र गुढीपाडवा उत्सव आहे, नवरात्रोत्सवातील अं, साबुदाणा खिचडी वाटप आहे, नगारा उत्सव आहे, जलयात्रा उत्सव आहे, गुरुपौर्णिमा उत्सव आहे, हे पक्षामंडळ सदस्यांनी खूप मोठे मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे केले आणि त्याचं रूप आज ही सर्व भाविक भक्त येतात आणि त्याचं रूप एवढंच झालंय की पक्षामंडळाने जी जलयात्रा उत्सव साजरी केली होती तर आज ह्या पक्षामंडळाच्या उत्सवामुळे एवढं तुळजाभवानीचं देवीचं नाव लौकिक झालेलं आहे की हा उत्सव अजून पुढे वाढत जावं ही तुळजाभवानीची प्रार्थना करतो. जय भवानी.